नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हटलं की दोन्ही वेळचा उपवास असतो. उपवासाचे आपल्याला तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो. आपल्या चॅनलवरती बऱ्याच उपवासाच्या पदार्थांच्या रेसिपीज आहेत, त्यांच्या व्हिडिओच्या लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण अशीच एक उपवास रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे उपवासाचे रताळ्याचे पराठे. अगदी सोपे आहेत, खूप झटपट होतात, खूप मस्त लागतात. हे तुम्ही एरवीसुद्धा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा एरवीसुद्धा आपण ब्रेकफास्टला किंवा लंचला कधीही खाऊ शकतो. तर हे उपवासाचे रताळ्याचे पराठे हे तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेल बघून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय उपवासाचा रताळ्याचा पराठा. खूप मस्त लागतो, एकदम सोपा आहे. आपल्या चॅनलवर उपवासाचे बरेच पदार्थ मी दिलेले आहेत, भरपूर पदार्थ आहेत. त्या सगळ्या पदार्थांच्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. खूप पदार्थ आहेत, कारण हा वटपौर्णिमेचा उपवास जो आहे हा आपण दोन वेळेला करतो, काही जण एका वेळेला करतात. तर बरेच उपवासाचे पदार्थ आहेत, तर आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर आज आपण बनवतोय उपवासाचा रताळ्याचा पराठा, खास वटपौर्णिमा विशेष. तर यासाठी इथे मी एक उकडलेलं रताळं घेतलंय. तर आता आपण याची सालं काढून घेऊया. अगदी सोपा आहे हा पराठा, खूप छान लागतो. हा एरवी सुद्धा तुम्ही मुलांना सुद्धा देऊ शकता, कारण रताळं मुलं अजिबात खात नाहीत. रताळं सुद्धा शरीरासाठी अत्यंत उपयोगाचं आहे. त्यांना रताळं अजिबात आवडत नाही. खूप कमी मुलं असतात की त्यांना हे आवडतं, पण सहसा नाहीच आवडत. पण हा पराठा तुम्ही एरवी सुद्धा मुलांना देऊ शकता नक्कीच. एरवी तुम्ही याच्यामध्ये बरेचसे पदार्थ ॲड पण करू शकता, जे उपवासाला आपण जनरली खात नाहीत काही पदार्थ, <clears throat> धनेजिरे पावडर म्हणा किंवा कोथिंबीर म्हणा, जे लोक उपवासाला खातात ते आत्ता पण घालू शकतात. पण जे लोक काही जण उपवासाला काही खात नाहीत कोथिंबीर वगैरे, त्यामुळे मी यामध्ये घालणार नाहीये, पण एरवी तुम्ही घालू शकता. तर हे बघा, आपण इथे हे रताळं चांगलं सोलून घेतलंय. तर आपल्याला आता हे मॅश करायचंय. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये हे उकडलेलं रताळं घेतलंय. आता आपण हे मॅश करून घेऊया. हा एक पिष्टमय पदार्थ आहे ॲक्च्युली. खरंच रताळं हे खूप पौष्टिक आहे, मुलांना तुम्ही आवर्जून द्या. एरवी आपल्याला बरेचसे आपण पराठे बनवतो, पण हा पराठा आपण कधीच बनवत नाही. तर हा तुम्ही खरंच मुलांना नक्की द्या, मुलांना नक्की आवडेल. पण आज आपण बनवतोय हा उपवासासाठी बनवतोय खास. तर इथे मी काट्या चमच्याने असं याला मॅश करून घेते, तुम्ही हाताने सुद्धा करू शकता.
व्यवस्थित मॅश करून घ्यायचं याला, म्हणजे लाटायला सोपं पडेल. कुठेही गुठळ्या राहता कामा नये अजिबात. आपल्याला हाताने मळायचंच आहे, पण सुरुवातीला मी इथे काट्या चमच्याने असं मॅश करून घेतलंय. तर आपलं इथे मॅश करून झालंय. तर यामध्ये मी आता घालणार आहे 1 कप उपवासाची भाजणी. इथे मी उपवासाच्या भाजणीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप छान पद्धतीने घरी बनते, बाहेरनं विकत आणण्याची अजिबात गरज नाही. आपण मिक्सरवरती ही छान अशी भाजणी दळलेली आहे. हे बघा किती छान असं टेक्स्चर आहे, एकदम परफेक्ट भाजणी होते. आणि थोडी थोडी तुम्ही ताजी अशी आयत्या वेळेला सुद्धा बनवू शकता. विकतची खरंच आणण्याची गरज नाही, एकदम सोपी आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. तर इथे मी 1 कप उपवासाची भाजणी वापरले. तुम्हाला उपवासाची भाजणी वापरायची नसेल तर तुम्ही इथे साबुदाण्याचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा शिंगाड्याचं पीठ वापरू शकता किंवा राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता. तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही वापरू शकता किंवा वरीचं पीठ सुद्धा वापरू शकता. पण मी इथे मुद्दामून उपवासाची भाजणी घेतले, त्याने याला अजून छान टेस्ट येईल. तर आपल्यावर आहे, आपल्या आवडीवर आहे. आणि जर तुम्ही उपवास नसताना जर हे पराठे बनवले तर तुम्ही इथे साधं गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर आता आपण ही 1 कप भाजणी इथे टाकणार आहोत. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 टेबलस्पून दाण्याचं कूट, भाजलेलं दाण्याचं कूट. त्याने खूप छान चव येते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. फक्त दाण्याचं कूट घालताना अशी एकदम पावडर असेल असं घाला, कारण जास्त जर जाडसर असेल ना पराठा लाटला जाणार नाही. थालपीठ म्हणून सुद्धा करू शकता. त्यानंतर आपण घालणार आहोत इथे 1 चमचा जिरं. इथे तुमच्याकडे जर भाजलेल्या जिऱ्याची पावडर असेल तर ती घातली तरी चालेल. माझ्याकडे नेमकी संपली होती म्हणून मी आता जिरं घातलंय, त्याने अजून छान चव येईल. यानंतर यामध्ये घालायचं आहे मी 2 हिरव्या मिरच्यांचा ठेचा घेतलाय, ह्याने खूप छान चव येते. पण काही जण उपवासाला लाल तिखट पण वापरतात, तर तुम्ही मिरची न वापरता लाल तिखट खात असाल तर ते घातलं तरीही चालेल. हे जर तुम्ही उपवासाला बनवत नसाल तर याच्यामध्ये धने जिरे पावडर, आलं लसूण तुम्हाला जे हवं ते तुम्ही घालू शकता. पण आपण हे उपवासासाठी बनवतोय म्हणून इथे मी आलं लसूण घातलेलं नाहीये. किंवा एरवी तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता, किंवा काही जण उपवासाला कोथिंबीर खातात तर जे खात असतील त्यांनी घातलं तरीही चालेल, पण मी खात नाही म्हणून मी इथे घातली नाहीये. यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आधी आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये, नाही तर काय होईल, अजिबात मिक्स होणार नाही, कारण रताळं कसं हे थोडंसं आतून ओलसट असतं, याला ते चिकटपणा असतो. त्यामुळे जर पाणी घातलं आणि अंदाज जर नाही आला तर ते खूप पातळ होऊन जाईल आणि मग वरून आपल्याला पीठ घालावं लागेल. मग कदाचित चवीत थोडा हा बदल पडू शकतो. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आपण एका रताळ्यासाठी साधारणतः 1 कप आपण इथे उपवासाची भाजणी घेतली आहे. अगदी लागलं तरच पाणी घालायचं आपल्याला. थोडंसं हलकं पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, नाहीतर मग खूपच ओलसट होऊन जाईल. इथे मी साधारणतः 1च चमचा पाणी घातलंय, जास्त नाही घातलंय. ते सुद्धा तुम्ही अंदाजाने घाला, आधी अर्धा चमचाच घाला, लागलं तर मग घाला. तुम्हाला याचा पराठा बनवायचा नसेल तर तुम्ही असं थालपीठ म्हणून सुद्धा लावू शकता. उपवासाच्या भाजणीला छान चव असते म्हणून मी इथे उपवासाची भाजणी घातली, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुठलीही पीठं घालू शकता. आणि एरवी जर तुम्ही करत असाल उपवासाच्या व्यतिरिक्त तर तुम्ही गव्हाचं पीठ डायरेक्ट घातलं तरी चालेल. तर आपलं इथे व्यवस्थित असा गोळा मळून झालाय. आपण 5 मिनिटे कसं झाकून ठेवणार आहोत. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. हे बघा, छान असा गोळा पण आपला व्यवस्थित मुरला गेलाय. तर आता आपण पराठे लाटायला घेऊया. एकीकडे तवा सुद्धा मी चांगला तापत ठेवलेला आहे. तर इथे मी पोलपाटावरती एक असा हलका प्लास्टिकचा कागद घेतलाय, कारण हे पराठे कसे थोडेसे नाजूक असतात त्यामुळे तुटू शकतात. थोडंसं याला तूप लावून घेऊया आपण हलकं, म्हणजे पराठा आपला तुटणार नाही. तर इथे मी एक लाटी अशी करून घेतली, त्यावरती हा ठेवणारे कागद, कारण आपण इथे भाजणी वापरले. काय असतं, उपवासाची भाजणी ही थोडी चरचरीत असते ना, त्याच्यामुळे व्यवस्थित असे गोल अगदी बनत नाहीत आपले पराठे, पण आपण त्याला छान असा शेप देऊ शकतो. आधी आपण असं पूर्ण लाटून घेऊया. छोटे छोटेच करते मी, फार काही मोठे नाही करत आहे, कारण हे फार असे पराठे मोठे सुद्धा अजिबात लाटता येत नाहीत. छान असे पराठे आपले लाटले गेले. हे डायरेक्ट पोलपाटावर तुम्हाला असे लाटता नाही येणार, पीठ जरी टाकलं तरी, कारण हे पीठ आपण कसं भाजणी वापरले ना, किंवा कुठलंही हे उपासाचं पीठ थोडंसं चरचरीत असतं, त्यामुळे असे नीट लाटता येत नाही. त्यामुळे आपण अशी ट्रिक वापरली. हे बघा, छान आपला पराठा इथे झालेला आहे. तर आता आपल्याला छान असा जर गोल हवा असेल तर तुम्हाला एक सांगते, असं झाकण घ्यायचं, याच्या मध्यभागी ठेवायचं. हे बघा, आपला व्यवस्थित असा गोल पराठा झालाय. नाहीतर तुम्ही असं डायरेक्ट सुद्धा टाकू शकता. हे आपण बाजूचं सगळं काढून घेतलंय. हे बघा, मस्त असा गोल पराठा एकदम तयार आहे. तर आता आपण हा शेकून घेऊया. तर आता आपण हा जो पराठा आहे हा आपण यावरती घालणार आहोत. यावरती तूप सोडायचं आहे थोडंसं.
तुपामुळे छान असा याला खमंगपणा येतो. तूप असं छान सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. खरंच हा पराठा तुम्ही नक्की ट्राय करा, मस्त लागतो. आपल्याला तेच तेच पदार्थ उपवासाचे खाऊन खूपच कंटाळा आलेला असतो. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. लगेच पलटवू नका, एक बाजू छान आधी जरा होऊ दे, मगच आपण पलटवायचं आहे. आता आपण ही जी बाजू आहे ही पलटवून घेऊया. मस्त रंग आला एकदम. थोडंसं तूप टाकायचंय. तूप हे अंदाजाने घालायचंय, जसं आवडेल तसं. हे दह्याबरोबर, उपवासाच्या लोणच्याबरोबर खूप छान लागतं. इथे उपवासाच्या लिंबाच्या लोणच्याच्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की ट्राय करा. खूप मस्त लागतं ते पण लोणचं. आणि ते तुम्ही फ्रीजमध्ये नक्की स्टोअर करू शकता, कारण आजकाल लोणचीही बाहेर अजिबात टिकत नाही. एकदा आपण हे पुन्हा पलटवून घेऊया. हे बघा, मस्त रंग आला एकदम. खरंच छान लागतो हा पराठा, एकदम वेगळा आहे. हा तुम्ही मुलांना पण नक्की देऊ शकता. तुम्ही आता असा उपवासाचा बनवून सुद्धा मुलांना देऊ शकता, किंवा जर तुम्ही एरवी नॉर्मल बनवणार असाल तर जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही यात पदार्थ सगळे घालू ॲड करू शकता. ही बाजू पुन्हा पलटवून घेऊया. छान असा खरपूस रंगाचा झालेला आहे आपला. काढून घेऊया. हे बघा, मस्त रंग आलाय. तर मी इथे ह्या जाळीवर काढून घेतलंय. तर असाच आपण दुसरा पण बनवून घेऊया. तर इथे मी तुम्हाला असाच एक दुसरा पराठा सुद्धा लाटून दाखवते. सेम अशाच पद्धतीने आपल्याला लाटायचं आहे. आपण इथे प्लॅस्टिक यासाठी ठेवलंय की पराठा व्यवस्थित लाटला जातो, नाहीतर ही जी लाटी आहे ही डायरेक्ट पोलपाटवर लाटली नाही जात, कारण ते पीठ आपलं चरचरीत असतं त्यामुळे. तर इथे मी एक झाकण घेतलंय, तर या झाकणाच्या मदतीने असा गोल आकार काढून घेणार आहे. तुम्हाला नको असेल तर नाही घेतलं तरी चालेल. हे बघा, छान असा गोल एकदम आकार आलाय. या बाजूच्या कड्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, तर आपण हे काढून घेऊया. तर आपण इथे बघा असा गोल असा गरगरीत छान पराठा तयार केलाय. हे बघा, जवळून दाखवते, मस्त झाला. हा दिसायला असं छान दिसतो म्हणून मी याला असा गोल शेप केलाय, नाही तर डायरेक्ट तव्यावर टाकले तरी चालू शकतं. तर आता आपण तवा तापलाय, आपण हा भाजून घेऊया. तर अलगदपणे आपण हा तव्यावरती टाकणार आहोत. मस्त असा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. यावरती सर्व बाजूनी तूप टाकायचं आहे. तुम्ही तेल घालत असाल तर तेल घातलं तरी चालेल, जसं हवं तसं तुम्ही वापरू शकता तूप किंवा तेल, काही चालतं, पण आपण शक्यतो उपवासाला तूप घालतो. आवडीनुसार आहे, कमी जास्त करू शकता. तुपावर छान असा खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे छान लागतो हा पराठा. तूप हे कालथ्याने सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ही बाजूसुद्धा छान अशी शेकली जाते.
आता आपण ही बाजू पलटवून घेऊया. हे बघा, मस्त रंग आलाय, असा खरपूस रंग आलाय, अगदी परफेक्ट रंग आलाय. छान लागतो हा पराठा, नक्की ट्राय करून बघा. तर आपला इथे हा पराठा झालेला आहे. हे बघा किती मस्त रंग आलेला आहे. तर आपण आता जाळीवर काढून घेऊया, म्हणजे हा ओला होणार नाही. तर आता मी असेच बाकीचे पराठे सुद्धा बनवून घेते. आपले इथे मस्त असे रताळ्याचेपराठे तयार झालेत. तुम्ही बघताय किती छान झालेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती सुंदर झालेत, खूप छान लागतात हे, एकदम मस्त लागतात, अजिबात तुपकट नाही झालेले आहेत. त्यामुळे हे तुम्ही नक्कीच खाऊ शकता. हे टिफिनमध्ये नेऊ शकता. ऑफिसमध्ये ज्या माझ्या मैत्रिणी जातात तर त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट पर्याय आहे, कारण तुपकट तुपकट आपल्याला दिवसभर खाऊन खूप कंटाळा येतो, पित्त होतं. तर हे पराठे तुम्ही केलेत ना, तुम्हाला अजिबात पित्त पण होणार नाही, त्रास होणार नाही. खूप छान लागतात हे पराठे, खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा जर अशा पद्धतीचे पराठे बनवत असाल तर ते कसे बनवता हेही मला नक्की कळवा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी जे हे प्रमाण घेतलं होतं ह्या प्रमाणामध्ये माझे साधारणतः 3 पराठे असे तयार झालेत आणि एक छोटासा असा पराठा तयार झालाय, हा मी असाच लाटलाय. तर तुम्ही हे पराठे नक्की ट्राय करून बघा. तर आपले इथे उपवासाचेरताळ्याचेपराठे हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.